नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं मायबोली मराठी News या आपल्या लाडक्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की लाडकी बहीण योजनेबद्दल काही नवीन नियम जे आहेत तर ते लागू करण्यात आलेले आहेत. काही महिलांकडे जर तुमच्या घरामध्ये या पाच वस्तू असतील तर तुम्हाला सहावा हप्ता मिळणार नाही. फक्त सहावा हप्ताच नाही तर यापुढे येणारे जे हप्ते आहेत ते सर्व रद्द करण्यात येतील. तर लाडकी बहीण योजनेबाबत शासनाने घेतलेला नवीन निर्णय तो म्हणजे जर तुमच्याकडे ह्या पाच वस्तू असतील तर सहावा हप्ता एकवीसशे रुपये तुम्हाला मिळणार नाही. तर काय आहे नवीन अपडेट्स, आजच्या व्हिडिओमध्ये मी संपूर्ण माहिती सांगणार आहे. आणि या वस्तू असल्यास काय होतं, कोणत्या त्या वस्तू आहे ज्या आपल्याही घरामध्ये असू शकतात आणि जर अशा वस्तू तुमच्याही घरामध्ये असतील तर तुमचंसुद्धा नाव जे आहे ते त्यांच्या यादीतून कमी होऊ शकतं. हे कसं चेक केलं जाणार आहे, कसं समजेल तुम्हाला की तुमचं नाव कमी झालेलं आहे का, तर ही संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आपला व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. कमेंट बॉक्समध्ये सर्वात प्रथम लिहायचं आहे तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ बघत आहात, तुम्हाला आतापर्यंत लाडकी बहीण योजनेचे किती पैसे आलेले आहेत. तर चला सुरुवात करूया. बघा, लाडकी बहीण योजना जी आहे ती महाराष्ट्र सरकारने महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषण स्थिती सुधारण्यासाठी केलेली आहे. तसंच कुटुंबातील महिलांना निर्णयक्षम बनवण्यासाठी लाडकी बहीण योजना जी आहे ती सुरू केलेली आहे. ही योजना अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी याची मान्यता झालेली असून तिच्यामार्फत ज्या पात्र महिला असतील तर त्यांना दर मह दर महिन्याला पंधराशे रुपये आर्थिक सहाय्य थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केले जाते. तर मग असे बरेचसे हप्ते जे आहेत, जवळजवळ पाच हप्ते जे आहे ते बऱ्याच महिलांना मिळालेले आहे. म्हणजे पाच हप्ते म्हणजे जवळजवळ साडेसात हजार रुपये आपल्या अकाउंटला गव्हर्मेंटकडून जमा झालेले असतील. पण याच्यामध्ये काही निकषसुद्धा, काही नियमसुद्धा, काही अटीसुद्धा त्यांनी आपल्याला सांगितलेल्या आहेत. आणि या अटींमध्ये काही महिला ज्या आहेत त्या बसत नसतानासुद्धा त्यांनी हमीपत्रावरती या अटी ज्या आहेत त्यांच्यावरती टिक केलेली असून त्याच्याचमुळे हे निकष जे आहेत किंवा या वस्तू ज्या आहेत त्या जर तुमच्या घरामध्ये असतील तर तुमचंसुद्धा नाव या या लिस्टमधून कमी करण्यात येईल. तर बघा, नवीन नियमांची जी यादी आहे तर ती नक्की काय आहे, कोणत्या अशा पस पाच वस्तू आहेत की ज्या आपण बघणार आहोत आणि या असतील तर आपलं नाव जे आहे ते कसं कमी होणार आहे याची नवीन अपडेट्स आजच्या चॅ आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायची आहे. सर्वात प्रथम आपल्या सर्वांना एक विन विनंती आहे की तुम्हाला जर लाडकी बहीण योजनेचे असेच नवनवीन अपडेट्स बघायचे असतील तर तुम्ही सर्वात प्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून याविषयीचे नवीन नवीन व्हिडिओ जे आहेत ते तुम्हाला मिळत जातील. त्याचबरोबर सरकारी नवीन योजना काय आहेत आणि या योजनांचं नक्की काय होतं किंवा ह्यांचे फॉर्म कसे भरायचे आणि याची सर्व डिटेल्स जी आहेत, नवीन सरकार जे जे पण नवीन नवीन योजना तुमच्यासाठी घेऊन येणार आहे त्याचे सर्व व्हिडिओ आपल्या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्याच्यामुळे आताच आपण चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनसुद्धा प्रेस करून ठेवा, ज्या जेणेकरून जेव्हा पण मी माझे नवीन व्हिडिओज बनवेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात प्रथम मिळेल आणि तुम्ही ते व्हिडिओज बघू शकता. तर बघा, उद्यापासून या योजनेमध्ये अंमलबजावणी होणार आहे. काही नवीन नियम जे आहेत ते लागू होणार आहे, ज्यामुळे काही महिलांना पुढील पुढील हप्ते जे आहे ते मिळण्यावरती परिणाम होऊ शकतो. हे नियम आर्थिकदृष्ट्या सक्षम कुटुंबांना योजनेपासून वगळण्यासाठी तयार केले गेलेले आहेत. आता आपल्याही आजूबाजूला, आपल्याही आसपास किंवा आपल्याही नातेवाईकांमध्ये जे कोणी असे व्यक्ती असतात, बघा आपल्याला सुद्धा तेव्हा असं वाटलं असेल की ह्या व्यक्तीकडे सर्व गोष्टी आहे, ह्या महिलेकडे सर्व गोष्टी आहे, तरी पण तिला लाडक्या बहीण योजनेचा हप्ता का मिळाला, कसा काय मिळाला, तिने फॉर्म कसा काय भरला. तर बघा, जेव्हा आपल्याला हमीपत्र देण्यात आलेलं होतं, फॉर्मच्या सर्वात खाली आपल्याला हमीपत्र जे आहे ते जोडून द्यायचं होतं. त्याच्यावरती सर्व निकष, सर्व अटी ज्या आहेत त्या व्यवस्थितरित्या दिलेल्या होत्या. त्या अटींमध्ये काय सांगितलेलं होतं तर बघा, अडीच लाखाच्या पुढे आपलं उत्पन्न असू नये ही एक महत्त्वाची अट होती. आपल्या घरामध्ये कोणताही व्यक्ती जो आहे तो इन्कम टॅक्स भरणारा नसावा ही सुद्धा एक अट होती. त्याच्यानंतर चार चाकी वाहन जे आहे तर ते आपल्या घरामध्ये नसावं ही एक अट होती. आणि अशा अनेक अटी होत्या की ज्या महिलांनी, बऱ्याच महिलांनी या अटी ज्या आहेत त्या फेटाळून लावल्या, त्याच्या हमीपत्रामध्ये त्या गोष्टी आपल्याकडे नाही असं दाखवलं आणि त्याच्यामुळे त्यांचे फॉर्म जे आहेत ते अप्रूव्ह झालेले होते. पण आता ती वेळ आलेली आहे की मुख्यमंत्री साहेबांनी सरळ सांगितलेलं आहे की जर निकषांच्या बाहेर कोणी हे पैसे घेत असेल तर त्यांची नावं जी आहे ती रद्द करावी लागतील. आणि एवढ्या सगळ्या महिलांना एवढे सगळे पैसे पुरवायचे म्हटल्यानंतर तशी स्थिती सरकारची नाही. आणि म्हणूनच ज्या महिलांकडे या पाच गोष्टी आहेत तर त्या महिलांना सहावा जो हप्ता आहे तो येणार नाही, त्याचबरोबर याच्या पुढचे सुद्धा हप्ते येणार नाही. तर सर्वात पहिली वस्तू कोणती आहे बघा, चार चाकी वाहनाचं अस्तित्व. जर लाभार्थी महिलेच्या कुटुंबाकडे चार चाकी वाहन म्हणजे काय, कार असेल, जीप असेल, तर अशा ज्या अशी जी वाहनं आहेत तर त्या कुटुंबाला सक्षम कुटुंब मानलं जातं आणि पुढील हप्ते त्या कुटुंबाला मग दिले जाणार नाही. त्याचबरोबर बऱ्याच लोकांचे असे प्रश्न येतील की मग आमच्याकडे तर चार चाकी वाहन म्हणजे ट्रॅक्टर आहे तर आम्हाला पैसे येणार का? या अटीमध्ये असं सांगण्यात आलेलं आहे, ट्रॅक्टर सोडता बाकीची कार असेल, जीप असेल तर या ज्या गोष्टी आहेत त्या असतील तुमच्याकडे तर तुम्हाला हे लाडक्या बहीण योजनेचे पुढील हप्ते दिले जाणार नाहीत. त्याच्यामुळे तुमचं नाव जे आहे ते सुद्धा रद्द होणार आहे ज्यांच्या ज्यांच्याकडे या चारचाकी वाहनं असणार आहेत. दुसरी गोष्ट आहे की वातानुकूलन यंत्र म्हणजेच ए सी. बऱ्याच महिलांच्या घरामध्ये ए सी असल्यास त्या कुटुंबाला ही गोष्ट जी आहे ती चैनीची मानली जाते आणि चैनीची गोष्ट तुमच्याकडे असल्यामुळे या योजनेचा लाभ त्या महिलेला घेता येणार नाही आणि याच्यामुळे त्या महिलेचं नाव जे आहे ते रद्द होऊ शकतं. पुढची गोष्ट आहे ती म्हणजे तिसरी गोष्ट, मूल्यवान दागिन्यांची मालमत्ता. कुटुंबाकडे मोठ्या प्रमाणावर सोनं चांदी असल्यास त्या कुटुंबाला योजनेसाठी अपात्र ठरवलं जाणार आहे. आता बऱ्याचशा महिला याच्यामध्ये म्हणणार आहेत की आमच्याकडे मौल्यवान वस्तू आहेत किंवा आमच्याकडे सोनं चांदी किती आहे हे गव्हर्मेंटला कसं कळेल, आम्ही तर ते घालणार नाही किंवा घरामध्ये असतं आमचं, ते गव्हर्मेंटला कसं कळेल की आमच्याकडे किती मालमत्ता आहे किंवा किती सोनं आहे. तर बघा, जेव्हा कधी तुम्ही सोन्याची खरेदी करायला जाता तर अशा वेळी काय होतं, आपल्याकडून आधार कार्ड जे आहे ते घेतलं जातं, त्याच्यावरती सर्व नोंद आहे. म्हणजे गव्हर्मेंटकडे आपण नक्की काय करत आहोत, किती पैसा कमवतो, किती पैसा कुठे घालवतो, ह्या सर्व गोष्टींची नोंद गव्हर्मेंटकडे होत असते. तसंच सोन्याच्या बाबतीत सुद्धा आहे. जेव्हा आधार कार्ड आपल्याकडे मागितलं जातं तर त्याच्यावरती आपण नक्की किती सोनं खरेदी केलेलं आहे त्याची सर्व अपडेट जी आहे ती इन डिटेल त्यांच्याकडे जाते आणि हीच डिटेल्स जी आहे ते सध्या गव्हर्मेंट जमा करतं आहे आणि आपल्याकडे साधारणतः किती सोनं आहे, किती चांदी आहे, किती प्रमाणामध्ये आपल्याकडे पैसा आहे हे सर्व त्यांना समजतं आणि याच्याचमुळे आपलाही फॉर्म रद्द होऊ शकतो. चौथी जी गोष्ट आहे ती म्हणजे महागडी इलेक्ट्रॉनिक्स उपकरणं किंवा मग गॅजेट्स. तर आता काय आहे या महागड्या इलेक्ट्रॉनिक्स उपकरणांमध्ये किंवा कोणत्या कोणत्या वस्तू येतात, तर बघा, तुमच्याकडे जर प्रीमियम ब्रँडचे स्मार्ट टी व्ही असतील, लॅपटॉप असेल किंवा इतर महागडी उपकरणं जर तुमच्या घरामध्ये असतील तर तुम्हाला याचा लाभ जो आहे तो घेता येणार नाही. जर तर बघा, स्मार्ट टी व्ही आला, लॅपटॉप आला, त्याचबरोबर अशा ज्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तू आहेत की ज्या महागड्या आहेत आणि ज्या सर्वसाधारण कुटुंबामध्ये त्या घेऊ शकत नाही किंवा नसतात, एकदम गरीब कुटुंबामध्ये या नसतात आणि अशा महिलांसाठी ही योजना चालू केलेली आहे महिलांच्या सक्षमीकरणासाठी. परंतु ज्यांच्याकडे या वस्तू आहेत तर ते संपूर्ण कुटुंब सक्षम आहे आणि म्हणून या कुटुंबाला या गोष्टी ज्या आहेत किंवा ही जी योजना आहे तर तिच्यामधून नाकारलं जाणार आहे, तिच्यामधून ह्या महिलांचे जे अर्ज आहेत तर ते बाद होणार आहे. तर पुढची जी गोष्ट आहे ती म्हणजे जर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न ठरलेल्या मर्यादेपेक्षा जास्त असेल तर ते कुटुंबसुद्धा अपात्र ठरणार आहे. अडीच लाखाच्या आतमध्ये ज्यांचं उत्पन्न आहे तर त्याच महिलांना हे लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार आहेत. आणि हे जे आहे म्हणजे पैसे मिळणार होते, पण सध्या काय झाले, बऱ्याच जणींनी अडीच लाखाच्या पुढे आपलं उत्पन्न असतानासुद्धा, इवन आपल्या घरामध्ये एखादा सरकारी नोकरदार असतानासुद्धा किंवा मग तुमच्या घरामध्ये एखादा व्यक्ती जो आहे तो अगदी चांगल्या जॉबला असतानासुद्धा किंवा आयकरदाता असतानासुद्धा बऱ्याच महिलांनी ते फॉर्म भरलेले आहे आणि हीच एक चूक जी आहे ती महागात ठरणार आहे, महागात पडणार आहे. कारण की निकषांमध्ये किंवा अटींमध्ये हे दिलेलं होतं की आपल्याला अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल तर ही योजना जी आहे त्याचे पैसे मिळणार नाहीत. पण बऱ्याचशा महिलांनी हमीपत्रामध्ये चुकीची माहिती देऊन आपले जे लाडकी बहीण योजनेचे पैसे आहेत तर ते घेण्याचा प्रयत्न केला आणि म्हणूनच आता सरकार या महिलांची नावं जी आहे ती रद्द करणार आहे आणि सहावा काय तर पुढे कुठलाच हप्ता त्या महिलांना मिळणार नाही. आता पात्रतेचे निकष काय आहे तर ती व्यक्ती जी आहे ती स्थायी रहिवासी असावी, लाभार्थी महिला महाराष्ट्रातील असावी, वैवाहिक स्थिती काय असते तर विवाहित असेल, विधवा असेल, घटस्फोटित, तर अशा महिलांना योजनेचा लाभ हा मिळालाच पाहिजे. बऱ्याच महिला ज्या आहेत त्यांनी एकवीस वर्ष ते कमाल मर्यादा जी आहे ती पासष्ट वर्षांपर्यंत आहे. पण बऱ्याच जणींनी काय केलं, पासष्ट वर्षांपर्यंतच्या पुढे जरी असाल तरीसुद्धा वय कमी दाखवून फॉर्म भरलेले आहे. तर या ज्या गोष्टी आहेत तर त्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या लक्षात घेता जर लाभार्थी महिलांनी खोटी माहिती दिलेली असेल आणि ती अपात्र असल्याचं जर स्पष्ट झालं किंवा न नव्या अटी ज्या आहेत त्यांचं जर उल्लंघन केलं तर त्या महिलांना शंभर टक्के या योजनेचा लाभ नाकारला जाणार आहे. या नव्या अटींमुळे केवळ आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांनाच योजनेचा लाभ मिळणार आहे. मात्र काही महिलांना या कठोर अटींमुळे अनुचितरित्या अपात्र ठरण्याची शक्यता आहे. महिला लाभार्थींनी वेळेवर आपली पात्रता जी आहे ती तपासून बघायची आहे आणि योग्य माहिती सादर करून या योजनेचा लाभ नक्की घ्यायचा आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींपर्यंत व्हॉट्सअप ग्रुपवरती सुद्धा तुम्ही शेअर करू शकता, तर नक्की शेअर करा. धन्यवाद.